Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
निर्यातबंदी उठवल्यावरही कांद्याची आवक कमीच,सरासरी दरात नऊशे रुपये वाढ, कमाल दर तेहतीसशे. निर्यातबंदी उठवल्यावरही बाजार समितीमधील कांद्याची आवक कमीच झाल्याचे मंगळवारी दिसून आले. केंद्र सरकारने सतरा फेब्रुवारी रोजी कांद्यावरील निर्यातबंदी उठवली. त्यानंतर अठरा व एकोणीस फेब्रुवारी रोजी सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांद्याची बाजारपेठ बंद होती. वीस फेब्रुवारी रोजी आवक वाढण्याची शक्यता असतानाच ती तीनशे बावीस ट्रकने घटली. केवळ अठ्ठ्याहत्तर ट्रकमधून सात हजार आठशे एकोणीस क्विंटल कांदा आला. दरात मात्र मोठी वाढ झाल्याचे पाहावयास मिळाले. प्रति क्विंटल कमाल दर दोन हजारवरून तीन हजार तीनशे रुपयांवर पोहोचले. सरासरी दरात तब्बल नऊशे रुपयांची वाढ झाली. सरासरी दर एकोणीसशे रुपये राहिले. जिल्ह्यात यावर्षीच्या रब्बी हंगामात एकोणतीस हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली होती. दुष्काळी स्थिती असतानाही शेतकऱ्यांनी मोठ्या हिमतीने कांदा पिकवला. परंतु निर्यातबंदीमुळे मातीमोल दर मिळाल्याने शेतकऱ्यांना उत्पादनावर केलेला खर्चही मिळाला नाही. आता शेतकऱ्यांकडील कांदा संपत आल्यानंतर केंद्र सरकारने निर्यातबंदी उठवली.